नमस्कार मित्रांनो, मी तनिष्क माझ्या आवाजातल्या या पहिल्या व्लॉगमध्ये आदित्य विटॅमिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचा आपला व्लॉग कोणत्याही एका पर्टिक्युलर गोष्टीवर फोकस करणारा नसणार आहे. आपण या व्लॉगमध्ये वेगवेगळ्या सुंदर गोष्टी बघणार आहेत. तर या आहेत आपल्या आईसाहेब, म्हणजेच आमची माय. यांच्या आगमनाने आपण आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर ही कैरी आपण लिलावमधून आणलेली आहे आणि ही लोणच्यासाठी योग्य आहे की नाही याचं परीक्षण आपल्या माय करत आहेत. आणि माय करून ग्रीन टिक मिळालेली आहे या कैरीला, म्हणजेच ही विकण्यासाठी आणि लोणच्यासाठी एकदम गावरानी आणि योग्य कैरी आहे बघा. तर या आदित्य विटॅमिनचे डायरेक्टर, प्रोड्युसर, क्रिएटर आमचे पिताश्री. तर दुकान लावून रेडीच होतं की तेवढ्यात एका निवृत्त कर्मचाऱ्यांची मिरवणूक आपल्या समोरून जाताना, ज्यांनी आपले प्रामाणिकपणे कारकीर्द पार पाडलेली आहे, ती आपण आपल्या कॅमेऱ्यात टिपलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता जल्लोष, उत्साह, घोडा, बग्गी, वा वा वा. तर आपण गावरानी कैरींसोबत या मोठ्या गोड कैऱ्यासुद्धा घेतलेल्या आहेत, ज्या कापून खायला एकदम सुपर असतात. यांना आपण कलमची कैरी म्हणतो, पण आता विकणाऱ्यांना याच्यात खूप मोठा प्रॉब्लेम असतो. वजनामध्ये त्याला बरोबर फिट बसवणं खूप कठीण असतं, त्यामुळे लहान मोठी ॲडजस्ट करून बसवावी लागते आणि आम्ही सक्सेसफुल झालेलो आहोत. तर कडक उन्हाच्या तडाख्यात मी घरून थंड पाण्याच्या बॉटल्स आणलेल्या आहेत. आता पप्पा चालले जेवण करायला.
बघा मित्रांनो, गाडीच्या खाली कुत्रं चालतं, त्याला वाटतं की कुत्रं गाडा तो होतं.
व हे सुंदर दृश्य टिपल्यानंतर मी आदित्य पप्पांसोबत चाललोय घरी आता.
हा ना. हे आम्ही आहोत. आता आपण घरी चाललो जेवायला. पप्पा गाडी चालवत आहे.
व गाडीची हवा डोक्याला न खात आपण टोपी घालून उन्हाच्या तडाख्यापासून वाचण्यासाठी आता आपण निघालोय झाडांच्या सावलीमध्ये आपल्या घराच्या मार्गाकडे. आपल्याला मित्रांनो कधीही रायडिंग सेफ करायला हवी. आता आम्ही थोडे घाईत आहोत म्हणून जरा फास्ट चालवतोय. आता उन्हाचा तडका खूप वाढलेला आहे मित्रांनो, तर आपण लवकरात लवकर घरी जाऊन थंड पाणी पिणार आहोत व जेवण करून आपल्या पुढच्या रुटीनला लागणार आहोत. आपल्याला हा आपला व्हिडिओ व व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब पण करा. व पुढचे आपले असे नवीन नवीन व्लॉग आता डेली येत राहणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की एक कमेंट करून आम्हाला कळवा व असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब पण करा.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.